मैं आज से हिंदी में ब्लॉग बनाने वाली हूँ. आप आपकी चपाती खाइए, मैं इधर पूरियाँ बना रही हूँ. चलो फ्रेंड, हाय, स्वागत है आप सभी का मेरे यूट्यूब चैनल पे. आयो, आज मैंने डोके नहीं इचरा, इसलिए मेरे बाल ऐसे इधर उधर बिखरे बिखरे हुए हैं. चला म्हणलं आज पूरी हिंदी में ब्लॉग बनाना चाहती हूँ. आज मैं बना रही हूँ पूरी भाजी. चलो, किस किस को खाना पसंद है पूरी भाजी? मेरे नवरे को नहीं अच्छी लगती, मेरे नवरे को नहीं आवड़ती. पत्रे का पानी टपक रहा है इधर तेल में.
मैं खाता चपाती रोटी देऊ का आता.
इधर पत्रे का पानी पड़ रहा है आणि इधर देखो, पूरी भाजी बना रही हूँ. अरे अरे अरे, मेरा स्टँड ऐसा कैसा है? काय कोण धरायला नसतं न काही नसतं. शिव्या, अय शिव्या, इकडनं बस ना बाबया. इधर से बैठ जाना बिटिया.
या सगळेजण जेवायला या आज.
इधर से बैठना बिटिया, दिख रहा है.
आज मेरे बीबी ने
बीबी
पूरी और भाजी का बेत किया है.
बेत तुम्हाला तुमच्या म्हणलं सगळं. ऐसा कौन हिंदी बोलता है क्या?
जैसे आता है वैसा बोलने का, समझ गए क्या?
इसके थोबड़े पे बारह क्यों बज गए? तुला आवडत पुरी भाजी? क्या हो गया गुड़िया?
<laughs>
ओ गुड़िया, गुड़िया को क्या हो गया? गुड़िया के मुंह पे बारह बज गए हैं.
गुड़िया को चाहिए मोबाईल.
मोबाईल नहीं मिलेगा. देवा देवा करून इकून तिकून. मग क्या पाहिजे?
मग काय पाहिजे तुला बेटा?
मग काय पाहिजे?
कुरकुरा पाहिजे का?
धरून आपटू का काय? मोबाईल पण नाही नीट नाही लागत राव. इथे एकतर तेलात पडायची भीती वाटती. हम्म दिख रहा, दिख रहा. पूरिया मैंने पहले से ही बनाकर रखी थी और इधर सब्जी बना के रखी थी. इधर दिख रही क्या नहीं क्या मालूम. आलू बैंगन की सब्जी गर्मा गर्म, उसमें से भाप निकल रही है. वो कीड़िया किधर गया?
वो बाथरूम में गया.
वो एक तास भर नहीं उठे अभी. <laughs> अयो आला. वैष्णव, हा दिलीप भाऊ घरी नाही. कोण आहे?
काय राम? बर बर.
अरे, मला वाटलं पिल्ल्याचे.
अरे मला वाटलं वैष्णवाचे उद्या वर्ष श्राद्ध आहे का?
हम्म.
आज किती तारीख आहे? आज मंगळवार सतरा अठरा. हा बरोबर. तुमची चपाती घ्या राव काढून ती. एक तर स्वयंपाकाला मारण्याचा उशीर झाला.
माझे पुरी.
खाना बेटा, तेरे लिए ही बनाई मैंने, तुम दोनों के लिए बनाई.
बाबा प्लेट घे, प्लेट घे, प्लेट घे ना.
मला जायचे.
मुझे लगा रोज रोज कालवण भाकरी खाके पोरं येते त्या म्हणून का
अगं प्लेट घे ना, तू काय ना लोक अगं गरम होते बाई. ते दे इकडं.
काय कुंडा जाऊ म्हणलं चला रोज रोज काय तेच तेच नुसतं कालवण भाकरी भात वरण मसाले भात पांढरा भात काळ्या भाज्या तेच तेच खाऊन लेकरांचं मन उबगतं.
कोणता दे.
म्हणलं चला वेगळं काहीतरी करू. मला आहे ना खरं तर त्यांना हे बनवायचं होतं ते चकल्या, पण डाळ्याच भेटल्या नाही. सकाळी मी पाहायला गेलते.
काय शो.
हा जाऊ द्या, काय भेटतंय आपल्याच्याने त्यांना चांगलं चुंगलं खायला. जेवढं खाता येईल एवढं त्यांना घालायचं. हातपाय चालते तवर. मला काय वाटलं होतं बरं का, हिंदीमध्ये पूर्ण व्हिडिओ काढावा असं वाटलं होतं बरं का, पण सारा बट्ट्याबोळ झाला, मधीच मराठी आली तोंडा.
कुछ भी नहीं होता उसको.
कुछ भी नहीं होता नहीं.
जितना आता है उतना बोलने का.
हम्म हाँ आणि बाकीचा
हिंदी. बाकी के मराठी में बोलने का.
बाकी बाकी का हिंदी न मराठी रिमिक्स किया तो बोलेंगे येडे गांड के है के ये. <laughs>
ऐसा नहीं होता है.
अयो गावरान गव्हाचं पीठ आहे ना, ती एक वेळ कुपनच्या गव्हाच्या पुऱ्या भारी येत्या बरं का. गावरानच्या बी चांगल्या येत्या, पण मग लई त्याला असं चिकटपणा जास्त असतो. लई दिवस झाले म्हणलं पुऱ्या करा. आता केल्या होत्या बरं का मी, पण मोजक्या केल्या, देवापुरत्या केल्या, मागच्या पंधरा दिवसात केल्या आहे ना, अगं मोजक्या केल्या होत्या.
हम्म.
मला आहे ना एक असं असतं, खाल्लं तर करायचं, नाही खाल्लं तर अन्न पाण्याचं घेण्या देण्याचं नास्तूच करायला नाही आवडत.
ओके.
इधर पुऱ्या नाही दिखऱ्या ना मग माझ्या. आकाशी चंद्र चांदण्या.
जाऊ दे, ते हात आणि
काय म्हणली वैष्णव? वैष्णव मला वाटत होतं वैष्णव आल्याशिवाय करावं नाही, गरम गरम खाईन लेकरू, पण लेकरू बसलं तिकडं जाऊन. मी सटवीला काय लागत होतं म्हणे, मग आता खाण्यासाठीच केलं, त्याच्यासाठी काय रुसायचं.
पुरी.
अगं बाई बाई, अगं बाई, ओ my किती रागात बघून राहिली. हा खौट तोंडाचे. घ्या हो गरम गरम.
बोलायचं नाही.
नाही बोलायचं का बरं? मग नाही बोलल्यावर रडतं कोण गळ्यात पडून? मम्मा सॉरी ग मम्मा, बोल ना ग मम्मा.
बघू नको बघू नको, डोळे काढून घे. थोडं मागं सरक, तेल बिल उडलं ना तर म्हणशील हटकून उडवलं.
त्याला सोडलं.
उडलं? Sorry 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 sorry. ए पिल्ले घे गरम गरम खाऊन बाळा.
आला तो.
माझ्या मनासारखं झालं. वैष्णव आला. पोरांच्या तोंडामध्ये असं चांगलं चुंगलं खाऊ घातलं का मला लई चांगलं वाटतं. मला नाही खायला भेटलं ना तरी चालेल, पण त्यांना खाऊ घातलं ना. धरा तुम्हाला
टाक खाली.
घ्या ना. काही केलं का मी पोरांनी खाल्लं का पोटभर मला भारी वाटत, केलेलं चीज वाटत. एवढ्या वेळची टंगळा मंगळा मुद्दाम करतोच बिल्ल्या. तू यायची वाट बघत होती. मी म्हणलं याला गरम गरम खायला भेटल. पिल्ल्या असंच विचारा, म्हातारी झाल्यावर करशील का रे?
हा.
बुडा बुडीला काहीतरी खायला द्यावा असं तसं नाही करायचं बाबा.
हे करून जातो.
मी तर
जाऊ दे, आपलं कर्तव्य आपण पार पाडायचं असतं. आपली लेकरं आहे.
मी तर मी तरी
लोकांच्या देखत दिसत.
हा ना, नवऱ्याच्या घरी गेलं तिकडे सर हे घे ना वय वैष्णव खाय ना.
हा नाही.
खाऊन घे रे.
तोंड तर पुसू द्या.
हं, तुम्हाला पण घ्यावं.
रे काय
घेतलं का?
मग पप्पा म्हणलं मला मग तिथं त्याची वय आण, मग ते दिवसापासून आणले नाही.
हो. अगं बाई, तू शाळा शिकती का मजाक करती? दरच महिन्याला वय कुठून आणायची तुला? अहो या पोरीला महिना नाही होत तोवर लगेच वया आणावं लागत आहे सगळ्याच.
ते मग ती वही दाखव मला म्हणजे काय कुठं
असेच कागद फाडी ती घेणं ना देण्याचे, उगाचच कागद फाडी ती. काही त्याला कारण नाही लागत कागद फाडायचे, त्याच्यावर चित्र काढायचे, नाही तर काही पण बनवायचं, विमान घड्या बिड्या काही पण बनवायचं.
बरं आणि तर देखून पाठवटा
थोडंच तेल टाकलं होतं बरं का, त्याच्यामुळे आहे ना मी एक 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 पुरी सोडू राहिले.
खाऊन घे पाठवटा
तुम्ही आणलं.
आणि तर मी तुला माहिती आहे ना मग आणलं मला.
चला म्हणून परत म्हणून बाया एक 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 पुरी कवर सोडू राहिली. थोडंसं तेल होतं त्याच्यामुळे ना थोडं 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 टाकावं लागू राहिलं. एक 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 सोडावं लागू राहिलं. अय वैष्ण्या,
नको. आमची पसंत नाही.
इतकं जीव तुळ तुळ करायचं आणि लाडात यायचं.
वसू म्हणजे त्याला वसू
ए धर बिले, हे बघ धर ही गरम गरम.
वसू म्हणजे त्याला वसू.
नको का रे, असं का घेतोय? तेल नाही उडाले वैष्णव तुझ्या पायावर. अरे प्लेटीत घ्यावा.
इथेच नाही.
तू दिसणार पण नाही, इतक्या लांब जाऊन बसला मुद्दा म्हणून तू दिसतच नाही. देवा त्याला टाका तिकडे.
एवढ्या कुठं?
हाय हाय लय पुढे.
खाय गरम गरम. जाना तिकडे सरक ना बाबा, उडन बिडन ना तेल थोडस. मेरा तुमने व्हिडिओ का सारा सत्यानाश कर डाला. मैं हिंदी में ब्लॉग बनाना चाहती थी मगर मग
मैंने नहीं किया, तूने किया मराठी.
मैंने नहीं किया, तू मध्ये मध्ये बडबडिया.
मैंने क्या बोला था? मैंने कुछ भी बोला नहीं, मैं खाली हिंदी बोल रहा था.
ऐसी हिंदी तुम्हारे पिता पिताजी ने बोली थी क्या?
नाही. हे त्यांना खा.
तू कुठे खरबुड्या तोंडाच्या. ह्याला तर व्हिडिओ काढायच्या टायमाला ना ह्याला काय होतं काय माहिती. असं नका बोलून तसं नका बोलू, असंच बोला आणि तसंच बोला, एकदम शिष्ट सारखं जसं आहे तसं. ए पिल्ल्या आता ते आमल्या आला, मला काय वाटलं तोच हे चेष्टा करू राहिला का मी भाऊ आहे का. मी म्हणलं घरी नाही आहे, पप्पा इकडून म्हणते तर हा काय रे आमल्या, मला वाटलं तूच बोलत होता. मी चेष्टा ओळखलं होता ना.
हम्म, काय भाऊ
कोण जाते वर्ष श्राद्धाचं कोण खात नाही. माझे पाय हे चालू आहे वाचन, मी तर कोणाच्या घरचं पाणी नाही पित. शास्त्र असतं देवाचं वाचन कुठलं बी करा तुम्ही, पारायण बिरायण, लोकांच्या घरचं खायचं नसतं. कोणी खायला तरी जानू शाळेत, तुम्ही कामावर, पिल्ल्या गॅरेजवर,
पेटी पडेल रात.
हां
जाऊन यायचं फक्त.
जाऊन यायचं.
खाऊन नाही यायचं.
खाल्लं नाही असल्यावर मग राग येतो, जाऊन जरी आलो तरी आहे ना.
नाही राहिले.
कीर्तन असेल ना.
हा करतो.
मंडप तरी पाय पाहिलं.
बिचारी आजारी पडू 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 गेली पण नीट नाही झाली. खाऊ मी हा एक हात असून एवढा चांगला स्वयंपाक बनवते, माझा स्वयंपाक दुसऱ्याला आवडतो आणि मग खापर तोंडे तुम्हालाच काहून नाही आवडतो?
महाराष्ट्राला किती बार जातात
झालते ना. आणि रात्री मला म्हणायचे नको नको काळ्या शेंगा कोणी खाल्ल्यात का आणि काळ्या शेंगा कोण करतं का.
भारी होत्या.
भारी झालं त्या दोन रिझल्ट चांगला आला. तू जाते होय रे,
मला चांगलं जात काय हरकत.
चांगलं झालं त्या. मला इतकी चिंता लागली ती केल्या होत्या खरं, हो म्हणलं फर्स्ट टाइम एवढ्या दिवसातून केल्या, लग्नाच्या आधी खाल्लेल्या होत्या.
ते राव बरोबर बरोबर खाल्ले.
हा काय म्हणे
आमच्या ऑर्डर मागं सा
ते नाही बघत आपली व्हिडिओ. चांगल्या झाल्या म्हणे का? काय म्हणली जाण्या?
आमच्या ऑर्डरला तीन पोरी आणि तालावून संपवला.
मग तू काय खाल्लं?
मला भात घ्यायचा होता.
ही पुरी ना एक पुरी लाडी गुडी लावते तिला निसत्या, तुझी मम्मी लय भारी कालम बनवते, तुझी मम्मी लय भारी कालम बनवते, खाऊन घ्या त्या. आणि ही मेन चटे लावला तिची ना भात खाती फक्त, घरून डाबा नेती पुरी तिला लाडी गुडी लावून खाऊन घ्या त्या.
मग हिला उद्यापासून डबा मोकळा द्यायचा.
मी बनवते कोणासाठी? हे पप्पाचं तेच घडतं, फक्त तुझं नाही घडत, तुझं नाही खात तिथं कोणी तुझ्या वाट्याचं तिथं घेत नाही वाटतं ना आपलं.
घेतो ना.
घेते का तू? म्हणे ना ते घेत नाही कोणी, तिखट लागत.
ते भारी असं.
अरे किती फिके असतात अजून, कसे खाते तर काय असे एक एक मिरची टाकतात का काय काल मी?
जरा चहा पितील तुला.
हा.
सारच कोण?
तो पण.
चला, आज माझा व्हिडिओ बनवायचा मूड वेगळा होता, पण व्हिडिओ झाला वेगळाच. या वैष्णवच्या पापामुळे सगळा घोटाळा झाला.
मैंने कुछ भी नहीं किया, मेरा नाम लेने का नहीं.
तुम्ही तुम अभी घर पे नहीं रहे ना, तब मैं मेरा हिंदी में व्लॉग बनाऊंगी.
हम्म. तू हिंदी में ब्लॉग बनाओ नहीं तो मराठी में ब्लॉग बना, पर बना.
हम्म. म्हणून तर बनवते ना, नाही तर मी सोडून दिलं होतं. पाच सहा दिवसापासून व्हिडिओ काढायचं सोडून दिलं होतं बरं का. पण
वैसी बात नहीं है, ये मेरी बीबी जो है ना.
हा, मराठीत बोला, नाही तर या झाडात डोक्यात घाली ना, आता सगळा इस्कोट करून ठेवलाय. बोला मराठीत, तोंडात गरम गरम पुरी घाली ना अशी.
अबे.
<laughs> नका बोलू. मला आहे ना व्हिडिओला यूज येत नाही ना, त्याच्यामुळे मी व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ काढायचं सोडून दिलं बरं का पाच सहा दिवसापासून.
बोल बेटा.
बरं.
भेटायला झालं तरी काय, भेटायला धरून आपटू का?
तुझं वही आणणार मी सकाळी.
हा रे हा, वहीसाठी मी म्हणलं तिकडं.
पाणी द्या ना.
दोन मिनिट थांबा.
ए, भाजी घे ना वैष्णवा. झालं तुमचं?
हा.
व्हिडिओ काढायचं सोडून दिलं होतं बरं का. पण आहे ना, मी जर व्हिडिओ नाही काढले ना, यांचं एकसारखं टुमकं लागतं बरं का माझ्या पाठीमागं, व्हिडिओ बनव, व्हिडिओ सोड, व्हिडिओ बनव, व्हिडिओ सोड, हार नको मानू, तुझ्या व्हिडिओला कधी ना कधी यूज येतील, असं करते बरं का. त्याच्यामुळे आहे ना मग मी परत मनावर घेते, नाही तर नाराज होऊन परत व्हिडिओ काढायचं बंद करून टाकते.
येऊ का पुरी? ये ना.
असं होतं.
नाही, येऊ एक.
पण मी जर व्हिडिओ काढायचं बंद केलं का ते लगेच मग मला आहे ना खवळत येतं.
ठेवा.
दिसत नाही त्याच्यात आवर करू ते चांगल्या लेकरावरती प्रेम.
दोन परत फुल झाली.
मी अजून घेतो का?
घे रे.
खा ना बाळा.
लाल लाल जरद पुरी.
बाळा.
घरचे बा सगळा.
बर बाय सरा सगळ्यांना. इथं बाप लेकाचं प्रेम होतू चाललंय आणि लेक असा डोळे करतो, त्याच्यामुळे ना नको
कोण करते ते?
सोनू, ए माझी सोनू.
किरकिर होण्यापेक्षा.